राज्य सरकारने हिंदी भाषा सक्तीचा GR रद्द केल्याने धुळ्यात मनसे शिवसेनेचा एकत्रित जल्लोष. आर्वी गावाजवळ नाकाबंदी करीत dhule तालुका पोलिसांनी गावठी पिस्तुलासह एकास केलं जेरबंद. सेवानिवृत्त सनदी अधिकारी भाई नगराळे यांच्या संघर्ष या आत्मकथेचा पुस्तक परिचय कार्यक्रम धुळ्यात संपन्न. आणि आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणामार्फत dhule जिल्हा क्रीडा संकुलात आपदा मित्र प्रशिक्षण. शालेय अभ्यासक्रमात पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीचे दोन्ही GR राज्य शासनाने रद्द केल्याने मनसे आणि शिवसेना उबाठाने धुळ्यात एकत्रित जल्लोष साजरा केला. dhule शहरातील महापालिकेच्या जुन्या इमारतीजवळ दिनांक 30 जून रोजी दुपारी मनसे आणि शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकत्र जमले. यावेळी सरकारने हिंदी भाषा सक्तीचा GR रद्द केल्याबद्दल विजयोत्सव साजरा केला. ढोलताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करीत दोन्ही सेनेच्या कार्यकर्त्यांनी मराठी माणसाचा एकजुटीचा हा विजय असल्याचं सांगत जल्लोष केला. एकमेकांना पेढे भरविले. शासनाने दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची धास्ती घेतली. मराठी माणूस एकवटणार असल्याचं कळताच सरकारने शरणागती पत्करली. नजीकच्या काळात ठाकरे बंधूंची शक्ती सरकारला आणखी कळेल, असं मनसेचे महानगर प्रमुख बंटी सोनवणे यांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं. या जल्लोषात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, महानगर प्रमुख धीरज पाटील, प्रसाद देशमुख, विठ्ठल पगारे यांच्यासह मनसेचे आणि शिवसेना उबाठाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
शक्ती, या शक्तीमुळे हिंदीची शक्ती झाली आहे. उद्धव आणि राजसाहेब यांना एकत्र येण्यापासून कोणी रोखू शकत नाही. mumbai ही आमच्या सचिन नाईक कुणाच्या बापाची भविष्यात दिसून येणार.
devendra_fadanvis सरकार यांनी हिंदी तिसरी भाषा हिंदी सक्ती म्हणून जो निर्णय या महाराष्ट्राच्या शाळकरी विद्यार्थ्यांवर जो लादला होता तिसरी भाषा सक्तीची हिंदी म्हणून, तो कालच दोघं ठाकरे बंधू एकत्र येणार आणि त्यांच्या नेतृत्वात तमाम मराठी माणूस एकत्र येणार याचा धसका घेऊन म्हणून यांनी हा निर्णय मागे घेतलेला आहे. आणि हा सर्वस्व हा विजय हा मराठी माणसाचा विजय आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये एक त्यांनी म्हण लावली होती, एक है तो सेफ आहे. आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो, ठाकरे एक है और विरोधक अनसेफ आहे. अशी घटना या महाराष्ट्रात घडेल आणि हा विजय मराठी माणसाचा विजय आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी धुळ्यातले आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल भाऊ, महानगर प्रमुख धीरज भाऊ आणि आमचे सगळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना महानगराचे व विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी आम्ही सगळे एकत्र येऊन या ठिकाणी जो विजय झाला मराठी माणसाचा, त्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी जल्लोष फटाके वाजवून, वाजंत्री वाजवून या ठिकाणी साजरा केलेला आहे. आणि येणारा दोघं ठाकरे बंधू एकत्र याच्यापेक्षा विजय साजरा करू.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. आर्वी गावाजवळ नाकाबंदी करीत dhule तालुका पोलिसांनी आतिक रफिक शेख या इसमाला गावठी पिस्तुलासह रंगेहात पकडून 37 हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला. रविवारी रात्री ही कारवाई करण्यात आली. dhule तालुका police ठाण्याचे निरीक्षक धनंजय पाटील यांना गुप्त माहिती मिळाली होती की निळ्या रंगाचा टी शर्ट व काळ्या रंगाची पॅन्ट परिधान केलेला इसम बेकायदेशीरपणे विनापरवाना देशी बनावटीची एक पिस्तूल बाळगून आर्वी गावाकडून मालेगावकडे जाणार आहे. त्यावरून police निरीक्षक धनंजय पाटील यांनी वरिष्ठांना माहिती देत त्यांच्या मार्गदर्शनात रात्री गस्तीवरील पथकास माहिती देत स्वतंत्र पथक तयार करून mumbai आग्रा महामार्गाजवळील आर्वी गावाजवळ भारत पेट्रोल पंपाजवळ नाकाबंदी केली. यावेळी रात्री 11 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास संशयित इसम दिसला. त्याला हटकलं असता तो पळून जाण्याचा प्रयत्न करताच त्याला पोलिसांनी पकडलं. त्याची विचारपूस केली असता आतिक रफिक शेख वय 27, राहणार इंदिरानगर, नवगजी पार्क, वैजापूर, जिल्हा संभाजीनगर अशी ओळख त्याने दिली. त्याच्या अंगझडतीत 35 हजाराची एक गावठी बनावटीची पिस्तूल आणि 2 हजारांच्या 2 काडतूस असा एकूण 37 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी police कॉन्स्टेबल रवींद्र भीमराव सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तालुका police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी police अधीक्षक श्रीकांत धिवरे, उपविभागीय police अधिकारी संजय बंबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक कृष्णा पाटील, आर्वी दुरुक्षेत्र येथील police हवालदार Chetan Kankhare, Sumit Thakur, Surendra Khandekar, police constable Kunal Shingane, Ravindra Sonawane, Mahendrasingh Girase, Kantilal Shirsat यांनी केली.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, taluka police station Dhule. परवा 28/6/25 रोजी आर्वी दूरक्षेत्र हद्दीमध्ये आम्हाला गुप्त माहिती मिळाली की एक माणूस अवैधरित्या गावठी कट्टा घेऊन त्याच्यासोबत राऊंड आहे, ते कुठेतरी कोणाला तरी द्यायला किंवा विकायला जात आहे. अशा माहितीवरून, गुप्त माहितीवरून आम्ही तिथे ट्रॅप लावला. ट्रॅपमध्ये PSI Krishna Patil आणि police स्टेशनचे इतर स्टाफ, आर्वी दूरक्षेत्र आणि इतर DB staff यांनी सापळा रचला आणि त्या इसमाला रंगेहात पिस्टलासह पकडलेला आहे. त्याच्यामध्ये एक कारवाई करून गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. एक पिस्टल, त्याच्यासोबत 2 राऊंड मिळालेले आहे आणि त्याचा मागचा आणि पुढचा शोध आम्ही घेत आहोत. गुन्ह्याचा तपास पुढे चालू आहे. सध्या 2 दिवस police कस्टडी आरोपीची मिळालेली आहे. अधिक तपासात इतर आरोपी पण याच्यामध्ये निष्पन्न होऊ शकतात.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. सेवानिवृत्त सनदी अधिकारी भाई नगराळे यांची संघर्ष ही आत्मकथा दीपस्तंभाप्रमाणे दिशादर्शक असल्याची भावना संघर्ष आत्मकथा पुस्तक परिचय कार्यक्रमात मान्यवरांनी व्यक्त केली. भाई नगराळे यांच्या संघर्ष या आत्मकथेचं प्रकाशन पुणे येथे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालंय. या आत्मकथेचा परिचय कार्यक्रम dhule शहरातील जेल रोडवरील IMA सभागृहात खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. संघर्ष ही आत्मकथा 5 भागात विभागली आहे. त्या प्रत्येक भागाचं विवेचन प्राध्यापक डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, प्राध्यापक डॉक्टर माधव कदम, हेमराज बागुल, प्राचार्य बाबा हातेकर, आशा रंधे यांनी केलं. पुस्तकाला असलेल्या सामाजिक पार्श्वभूमीवर प्राध्यापक विलास चव्हाण यांनी विवेचन केलं. संघर्ष हे पुस्तक वास्तवावर आधारित आहे. त्यावर डॉक्टर दिलीप पाटील यांनी प्रकाशझोत टाकला. संघर्ष ही आत्मकथा तरुणांना तसेच जगावं याचा संदेश देतं. संघर्ष ही आत्मकथा तरुणांना कसं जगावं याचा संदेश देते असं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. माजी महापौर भगवान करंकाळ, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. प्राध्यापक महेंद्र नगराळे यांनी सर्वांचे आभार मानले.
थोडंसं इंट्रॉस्पेक्ट करा, आत्मपरीक्षण करा. संघर्ष प्रत्येकाच्या जीवनामध्ये हजेरी लावतो म्हणजे लावतोच. मला नाही वाटत की इथं श्रोत्यांपैकी कोणी एखादा अपवाद असला तर मला माहिती नाही, पण कोणी असा असेल की ज्याच्या जीवनामध्ये संघर्ष आला नाही, संघर्षानं हजेरी लावली नाही, तर त्या संघर्षानं माझाही पिच्छा केला, माझाही पाठलाग केला. तर अशा ह्या संघर्षाचं चित्र आपल्या पुढे ठेवावं म्हणून मी हे काम केलं. आणि एक ह्याचे दोन हेतू असेही होते की पहिला हेतू हा होता की त्यावेळेसची जी समाज व्यवस्था होती त्यावेळेसची, म्हणजे माझा जन्म 1 मे 1947चा आणि मी 54 मध्ये पहिलीत दाखल झालो, तर त्यावेळेसची म्हणजे साधारणतः स्वातंत्र्यापूर्वीची आणि त्या वेळेची परिस्थिती अशी होती की मला असं वाटतं की मागासवर्गीयांना आणि विशेषतः महार जातीला अक्षरशः मरण यातना सहन कराव्या लागत होत्या. असं ते जगणं होतं, असं ते जीणं होतं. याची जी जी परिस्थिती आम्ही अनुभवली, जे जे अनुभव मला आले ते नगराळे कुटुंबातील आजच्या पिढीला आणि पुढच्या पिढीला माहिती व्हावेत, कळावेत याच्यासाठी पुस्तक मी हे लिहिलं आहे. हे निश्चित आपल्याला वाचताना जाणवेल. मी असं मानतो की जीवनाचं संपूर्ण चित्र मांडण्याची क्षमता आत्मकथेमध्ये असते आणि आत्मकथेच्या लेखनामध्ये असते. आणि ते काम मी हाती घेतलं आणि माझा संपूर्ण जीवनपट मांडण्याचा मी यामध्ये प्रयत्न केलेला आहे. आणि एक सत्य आपण जाणलं पाहिजे, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रतिकूल परिस्थिती निर्माण होते, पण प्रतिकूल परिस्थितीमध्येही जीवनाची उंची गाठता येते. असे काही प्रसंग आपल्याला निश्चितपणे वाचता येतील आणि अशा परिस्थितीमध्येही जीवनाच्या सर्वोच्च शिखरांना स्पर्श करता येतो, हे निश्चितपणे आपल्याला लक्षात येईल. आता संघर्ष या नावाबद्दल मला आपल्याला सांगितलं पाहिजे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन dhule यांच्या वतीने तसेच जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, निवासी उपजिल्हाधिकारी महेश शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा क्रीडा संकुल dhule येथे आपदा सखी व आपदा मित्र यांचं प्रशिक्षण सत्राचं उद्घाटन अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रशिक्षणात जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी जितेंद्र सोनवणे, जिल्हा क्रीडा अधिकारी MK. Patil, safety private लिमिटेडचे ट्रेनर पद्माकर आंबेकर, सुभाष बागवान, राहुल अहिरे, रुखसाना सय्यद आदी उपस्थित होते. अप्पर जिल्हाधिकारी बोरकर म्हणाले की विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्तींना तोंड देण्यासाठी प्रशिक्षण आवश्यक असतं. अशा प्रशिक्षणामुळे आपत्तींना परिणामकारकपणे तोंड देण्यासाठी आवश्यक कौशल्य व माहिती प्राप्त होते. त्या अनुषंगाने राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आणि जिल्हा प्रशासन dhule यांच्या विद्यमानं dhule जिल्ह्यात प्रथमच आपदा सखी व आपदा मित्र यांच्या प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं आहे. हे प्रशिक्षण एकूण 12 दिवसांचं आहे. या 12 दिवसांच्या प्रशिक्षण कालावधीमध्ये सर्व सहभागी स्वयंसेवकांना आपत्कालीन परिस्थितीमध्ये नागरिकांना करायच्या मदतीबाबत सखोल प्रशिक्षण दिलं जात आहे. या प्रशिक्षणासाठी dhule जिल्ह्यातून एकूण 100 आपदा सखी व आपदा मित्र उपस्थित आहेत.
या 12 दिवसांमध्ये त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे प्रशिक्षण देण्यात येईल. एखादी नैसर्गिक आपत्ती आली तर या आपत्तीला आपण सर्वांनी सामोरं जाण्यासाठी प्रशासनासोबतच नागरिकांचा, विशेष तरुण वर्गाचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा असून या प्रशिक्षणात तरुण वर्गाला प्रशिक्षित करण्यात येणार आहे. या प्रशिक्षणातून dhule जिल्ह्यात कुठलीही आपत्ती आली तरी जिल्हा प्रशासन आणि आपदा मित्र आपत्तीला सक्षमपणे तोंड देतील, असं त्यांनी सांगितलं. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी बोरकर यांनी आपत्ती व्यवस्थापन साहित्याची पाहणी केली. यावेळी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी जितेंद्र सोनवणे आपत्ती निवारणासाठी प्राधिकरणाकडे उपलब्ध असलेल्या साहित्याची तसेच या प्रशिक्षणात आपदा मित्रांना देण्यात येणाऱ्या प्रशिक्षणाबाबतची माहिती दिली. या प्रशिक्षणात मोठ्या संख्येनं आपदा सखी व आपदा मित्र उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.